Nagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार nileshlanke यांनी shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट म्हणजे एक वर्तुळ पूर्ण करणारी भेट आहे. काही वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. या माणसाला साक्षात shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे या थोर नेतृत्वाचा परिस्पर्श झालेला आहे. हा नुसता स्पर्श नाही तर चक्क बाळासाहेबांचा डोक्यावरती हात ठेवत हा मुलगा खूप मोठा होणार असं वाक्य, भावस्पर्शी वाक्य उच्चारत त्यावेळी बाळासाहेबांनी त्यांना कुशीत घेतलं होतं. मोलाचे चार शब्द सांगत झोकून देऊन काम करण्याचा सल्लाही दिलेला होता. nileshlanke त्यावेळी केवढे होते माहिती आहे का? अंगावरची शाळेची कापडही तशीच असलेलं चौथीत शिकणारं एक पोरगं होतं. माझ्या डोक्यावरती shivsena प्रमुखांनी हात ठेवला, मला जवळ घेतलं आणि माझ्याविषयी लोकांना उद्देशून ते म्हणाले, हा मुलगा खूप मोठा होणार आहे. ही भावना आणि त्यावेळी गावच्या मुख्य चौकात आपल्याला केंद्रित ठेवून घडलेली ती घटना लहानग्या nileshlanke यांच्या मनात इतकी ठसली, इतकी ठसली की शालेय वयातच या मुलानं संघटन कार्य सुरू केलं आणि वयसुद्धा बसत नव्हतं तेव्हा गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत स्वबळावरती पॅनल उभं करून निवडून आणलं. सरपंचही आपल्याच पॅनलमधला सदस्याला बनवलं. समाजकारणी, राजकारणी आहेत. एका साध्या सरळ आणि राजकारणाचा कसलाही गंध नसलेल्या कुटुंबातून आलेली व्यक्ती राजकारणात किंवा समाजकारणात काय करू शकते याचं उदाहरण म्हणून लंके पुढे आले आहेत. हांगे गावातला लंके गुरुजींचा पिंट्या ते नेते लंके असा हा प्रवास. या प्रवासाची सुरुवात झाली आहे ती खुद्द shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं. साहेबांच्या जादुई शब्दांनी त्यांचा नेते होण्याचा प्रवास सुरू झाला आणि maharashtraचे दुसरे साहेब अर्थात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादानं या प्रवासाचा नवा अध्याय रचला गेला. लंके यांची स्टोरी maharashtraच्या राजकीय परिवेशाच्या दृष्टीनं बाळासाहेब ते पवारसाहेब अशी देखील आहे. म्हणूनच उद्धवजींसोबतची ही भेट खास आहे. शिवसेनेचा शाखा प्रमुख असा सुरू झालेला हा प्रवास जायंट किलर खासदार येथपर्यंत येऊन ठेपलाय. या अर्थानं स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वादपर खरे शब्द एकदा सत्यात उतरवले आहेत असाच आता आभास होताना दिसतोय.